भिंगार शहरातील रस्त्यांसाठी माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी दिलेले दोन कोटी गेले कुठे? वर्क ऑर्डरही मिळून ही कामकाजाला सहा ते सात महिने उशीर का? निधी मिळूनही भिंगारातील रस्त्यांची कामे कधी होणार? या संदर्भात काय गोंधळ आहे आणि कोणी गायब केला निधी, याविषयी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मानद सदस्य वसंतराव राठोड यांनी नगर रिपोर्टरशी बोलताना सांगितले.
नमस्कार, जय श्रीराम. आज पंचवीस डिसेंबर भारताचे आदरणीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस आहे आणि हा दिवस पक्षातर्फे सुशासन दिवस म्हणून साजरा करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आज अटलजींच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि आज एका महत्त्वाच्या विषयावर, भिंगारमधील महत्त्वाच्या विषयावर मी हात घालतोय. आमचे सर्वांचे लाडके खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील यांनी साधारण एक वर्षापूर्वी रस्त्याच्या विकास कामांसाठी किंवा त्यामध्ये ड्रेनेज लाईन असेल, प्लस शनी मंदिर जीर्णोद्धार असेल, अशा वेगवेगळ्या कामांसाठी दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर केला होता आणि त्याचा भूमिपूजन समारंभ भिंगार शहरात झाला होता दहा जानेवारी रोजी. त्यानंतर सदर कामाच्या संदर्भात वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आम्ही पाठपुरावा केला असता साधारण मार्चच्या मार्च महिन्यामध्ये प्रशासकीय मान्यता या कामाला मिळालेली आहे आणि त्यानंतर कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून सर्व कामाच्या एनओस्या आम्ही त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्या होत्या. सदर काम लोकसभेच्या इलेक्शन नंतर सुद्धा आम्ही याचा फॉलोअप घेतला. त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं, सार्वजनिक बांधकामाचे जे मुख्य अभियंता आहेत जाधव साहेब आणि तिथले टेंडर क्लार्क यांनी आम्हाला सगळं स्टेटस त्यावेळी सांगितलं की बुवा कार्यारंभ आदेश सुद्धा आमचे झालेले आहेत. साधारण आम्ही जून महिन्यामध्ये यांच्याकडे पाठपुरावा केला होता. आता जून महिन्यामध्ये जर कार्यारंभ आदेश दिले गेले त्यावेळी आम्ही त्यांना सांगितलं होतं की विधानसभेच्या आचारसंहिता लागेल त्या अगोदर तुम्ही काम स्टार्ट करून टाका. परंतु आजतागायत खासदार निधीतल्या या कामाची सुरुवात भिंगार शहरामध्ये झाली नाही. म्हणून काल आम्ही सदर अधिकाऱ्यांशी भेट घेतली असता असं लक्षात आलं की या कामाच्या अंमलबजावणीसाठी मुख्य अभियंता श्री सुतार यांची या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या हाताखाली असणारे त्यांचे ज्युनियर इंजिनियर माननीय श्री वसंत फड साहेब ह्या यांच्याकडनं आम्हाला अशी माहिती मिळाली. आम्ही त्यांना फॉलोअप घेण्याच्या दृष्टीने विचारलं की बा तुम्ही काम कधी सुरू करणार आहे? आम्ही तुम्हाला तुम्ही जर जून महिन्यामध्ये कंत्राटदारांना कार्यारंभ आदेश दिलेले आहेत तर मग बारावा महिना कस उजडलं तरी काम सुरू का नाहीये? या संदर्भात विचारणा केली असता त्यांच्याकडनं पूर्णपणे उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली आहे किंवा सदर प्रकरणाला त्यांनी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना या अगदी कडक शब्दात सांगितलेलं आहे की जर सोमवारपर्यंत तुम्ही कामाची जर प्रारंभ झाला नाही तर मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांसह तुमच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करू आणि ताबडतोब काम सुरुवात करण्यासाठी भाग पाडू. भिंगार शहरातील जनतेसाठी हा फार मोठा विषय आहे. यामधील शहरातील बरीचशी रस्ते, शनी मंदिर सारख्या अत्यंत ऐतिहासिक असलेल्या आमच्या मंदिराचा जीर्णोद्धार अशा अनेक विषय या ठिकाणी या विकास कामाच्या निधीच्या माध्यमातून केली जाणार आहेत. आणि ही काम होताना मात्र प्रशासनाकडून अशा प्रकारे टाळाटाळ, अशा प्रकारे वेळ काढूपणा, कामातली दिरंगाई ही थोडी मला आम्हाला कुठेतरी माशी शिंकते अशा प्रकारची शंका या ठिकाणी आलेली आहे. कारण कार्यारंभ आदेश आणि आजपर्यंत काम झालं नाही, जवळजवळ सात ते आठ महिन्याचा हा कालावधी आहे. मग अशा कंत्राटदारांना अधिकारी पाठीशी घालतात का? आणि घालत असेल तर का घालतात? का म्हणून तुम्ही काम थांबवलं? का तुम्ही काम चालू करत नाहीये? ठेकेदार सुद्धा कधी काम करण्यासाठी का आले नाही? आणि जेव्हा एक मी स्वतः बोर्ड मीटिंगमध्ये या सगळ्या कामाच्या एनओसा दिलेल्या आहेत, आम्ही बोर्डाकडून आम्ही एनओसा दिलेल्या आहेत, मग अडचण नेमकी कुठे आहे तुम्हाला काम करण्यासाठी? का अशा प्रकारे तुम्ही कामात दिरंगाई करताय? आणि कामात दिरंगाई केल्यामुळं होतंय काय की माननीय खासदार सुजय दादा विकास कामांच्या बाबत इतके आग्रही आहेत आणि अशा प्रकारे हे प्रशासन, हे प्रशासनातले असे अधिकारी आमच्या खासदार साहेबांना म्हणजेच आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सुद्धा बदनाम करण्याचा प्रयत्न करतात आहे. असं एकूण आमच्या लक्षात आलेलं आहे की आमची विकास कामाच्या बाबतीत खोडे घालून की आमची बदनामी करायची, समाजामध्ये शंकास्पद वातावरण निर्माण करायचं की उगीचच तुम्ही प्रोसिजर केली, काम तर कुठे चालू नाही. लोकांमध्ये संभ्रम आहे, लोक आम्हाला विचारतात आहे काम का चालू नाही मग तुमचं?
काम आजपर्यंत तुम्ही का नाही सुरू केलं? जर तुम्हाला दोन कोटी रुपये निधीचा तुम्ही इथे जर कार्यक्रम केला आणि तुम्ही काम का नाही सुरू केलं? या प्रश्नाला उत्तर नाही. आणि असेच प्रश्न आम्ही जेव्हा अधिकाऱ्यांना विचारतो तर अधिकाऱ्यांनी सरळ उत्तर दिली पाहिजेत की बा या ठिकाणी या दिवशी आम्ही कामाला सुरू करीत आहोत, तुम्ही कामाला इतके दिवस का लावले? फार मोठा प्रश्न आहे. या प्रकरणाची मी गंभीर दखल आम्ही घेतलेली आहे आणि आता हे सर्व प्रकरण आम्ही आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच नवीन सर्व झालेले आमचे कॅबिनेट मंत्री सार्वजनिक बांधकाम विभागाचे यांच्या निदर्शनास या सगळ्या गोष्टी आणून देण्या आणून देणार आहोत. या संदर्भात आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार सुद्धा सुरू केलेला आहे आणि लवकरच याचा सोक्षमोक्ष लागल्याशिवाय राहणार नाही. असे अधिकारी प्रशासनातले की जे अशी कामं करून शासनाला म्हणजे सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. मी प्रशासनात असे अनेक अधिकारी पाहिलेत की जे काय करतात, शासनाच्या योजना असतात, शासनाचा विकास निधी असतो, आम्ही हे असताना तुम्ही अशा प्रकारे विरुद्ध कामं करून आमच्या सरकारला दोष देण्याचं काम करतात. अशा अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, अशा अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे. आणि या संदर्भात आम्ही वरती लवकरच या सगळ्यांना कळवलेलंच आहे, परंतु याचा आम्ही पूर्ण हे घेणार आहे, मागोवा घेऊन या कामाची तातडीने सुरू करण्यासाठी आम्ही त्यांना भाग पाडणार आहोत. आम्ही काल दिनांक चोवीस रोजी जेव्हा ही सगळी माहिती घेतली त्यानंतर आम्ही मुख्य कार्यकारी मुख्य अभियंता पीडब्ल्यूडीचे सुतार साहेब, जाधव साहेब या सगळ्यांना मी लेखी निवेदन दिलेलं आहे की सोमवार दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस जर काम तुम्ही सुरू केलं नाही तर आम्ही आमच्या पक्ष भाजपाची सर्व कार्यकर्ते घेऊन त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत, ठिय्या आंदोलन करू आणि जोपर्यंत तुम्ही काम सुरू करणार नाही आम्ही तुमच्या केबिनमधून उठणार नाही.